नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आज यशवंत नाट्य मंदिरामध्ये आहोत माटुंग्याला आणि महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने जी राज्य नाट्य हौशी स्पर्धा सादर केलेली आहे त्यातलं आज नाटक होतं वंशवेल आणि वंशवेल या नाटकातलं पात्र आपल्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार, मी हिमानी पावसकर. वंशवेल पात्रात सुधा नावाचं कॅरेक्टर मी करत होते. अर्थातच प्रोसेस खूप डिफिकल्ट आणि म्हणजे खूप छान, खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि माझं हे म्हणजे ह्या क्षेत्रातलं सगळ्यात पहिलं पात्र, खूप मोठंसं, त्याच्यामुळे आनंद झाला खूप छान. आणि या पात्राचं असं होतं की हे पात्र साठ ते म्हणजे सिक्स सिक्स्टी ते सिक्स्टी फाय पर्यंतचं पात्र आहे एज. सो मग खूप असं डिफिकल्टीज होते की म्हणजे कसं होईल वगैरे काय होईल. आणि या पात्राचं एक झालं की म्हणजे ती एक आहे की एजेड असतात ना बायका गावातल्या, की त्या सांगतात की हा असं असतं किंवा गरोदरप्रमाणे ह्या गोष्टी कराव्या लागतात, कराव्या नाही लागत, किंवा त्याला कशी काळजी घ्यायची असते, किंवा त्याचं काय करायचं असतं, किंवा त्याचं रुल्स अँड रेग्युलेशन.
ग्रामीण भागामध्ये ज्येष्ठ अनुभवी महिला असतात ते पात्र, मला एक सांगा, त्या पात्रातून तुम्ही नेमक्या काय भावना मांडल्या?
तिच्या म्हणजे ती बोलू नाही शकत किंवा मग माझ्या ह्याच्यातलं मी तिला सांगितलं की बाबा अशा गोष्टी असतात की म्हणजे त्याची काळजी नीट घे किंवा त्याला नीट सांभाळ किंवा त्याचं खूप असं लक्ष दे त्याच्याकडे.
महत्वाच्या सूचना.
हो, कारण तुझ्या या घराण्यातलं एक एकुलता एक वारस येतंय की ते जे असेल की तू त्याची खूप काळजी घ्यायची घ्यावी लागेल तुला, हे मी त्या पात्रात सांगत होते तिला, इन शॉर्ट वन लाईन.
तुमच्या पुढच्या अभिनय प्रवासाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.